सावरोली जिल्हा परिषद गटाच्या चिखलगाव गणातून सर्वसाधारण पुरुष या जागेसाठी योगेश पवार यांनी उमेदवारीसाठी मोर्चे बांधणी केली आहे. मूळचे खरांगण येथील रहिवासी असलेले योगेश पवार हे भाजपच्याच आध्यात्मिक समन्वय आघाडीचे तालुका उपाध्यक्ष असून सोगाव गणाचे शक्तिकेंद्र प्रमुख सुद्धा आहेत. ते सोगाव ग्रामपंचायतीचे माजी सदस्य असून सध्याचे विद्यमान सरपंच बसवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या टाकेश्वराचे परमपूज्य ब्रह्मलीन संत योगी रिद्धनाथजी महाराज यांच्या भक्त परिवार व वारकरी भाविकांशी आध्यात्मिक नाळ जोडलेल्या योगेश पवार यांचा परिसरात दांडगा असा जनसंपर्क आहे. परिसरात अनेक सामाजिक, शैक्षणिक व आध्यात्मिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. अनेक वर्षांपासून या परिसरात प्रामाणिक, निष्काम व निस्वार्थ सेवा केलेल्या आध्यात्मिक क्षेत्रातील योगेश पवार हे येथील इच्छुक उमेदवार व भाजपचे पूर्वमंडळ अध्यक्ष, शहापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती सुभाष हरड यांचे एकेकाळचे खंदे समर्थक होते. गेल्या निवडणुकीत त्यांनी सुभाष हरड यांच्या निवडणुकीत प्रचाराची धुरा यशस्वीपणे सांभाळली होती. स्वच्छ प्रतिमेच्या योगेश पवार यांच्या प्रवेशासाठी अनेक पक्षही गळ लावून आहेत.